आमच्या शॉपमध्ये पिण्याच्या पाण्याची काय सोय करावी म्हणून आम्ही काय केलं, बिसलेरीची एक मोठा कॅन आणून ठेवला बिसलेरीचा. तुम्हाला दाखवते, हा वाला तो कॅन आहे. आणि ह्याच्यातून बाटलीत पाणी ओतणं खूप डिफिकल्ट जातं, म्हणून अभिषेकने हे आणून ठेवलं. हा नळ आणला, इथे वरती पुश करायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी काढायचं. ठीक आहे, तर आता आपण बघूया हे कितपत वर्क करतंय. 1 2 3. पाणी बाहेर येत आहे पण निम्म पाणी खालीच सांडतंय. नो यूज, सगळं पाणी खाली सांडलंय. त्यापेक्षा हा ऑप्शन जास्त बेटर आहे. ह्याच्यामधून माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये शॉर्टकट वर्क नाही करत, तर आपल्याला एफर्ट्स घेऊनच पुढे जावं लागतं. पाणी पिते.